आगळगाव परिसरात सलग दुसऱ्या दिवशी झालेल्या मूसळदार पावसामुळे आगळगाव उंबरगे रोडवरील चांदणी नदीला पूर आला आहे. नदीवरील पुलावर पाणी आल्याने उंबरगे, भानसळे, खडकोनी आणि कळंबवाडी या गावाचा संपर्क तुटला आहे. ग्रामस्थांच्या मते या पुलाची उंची कमी असल्याने वारंवार पावसाळ्यात पुलावर पाणी साचते आणि वाहतूक ठप्प होते. त्यामुळे पुलाची उंची वाढवण्याची मागणी ग्रामस्थांकडून सातत्याने होत आहे. पूरस्थितीमुळे उंबरगे, खडकोणी आणि भानसळे येथील सुमारे पन्नास ते साठ विद्यार्थी शाळेत जाऊ शकले नाहीत. सलग दोन दिवस शाळा बंद राहिल्याने विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे.